Hello friends, welcome back to our new vlog. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत आहे. होप तुम्ही खूप चांगले असणार आणि कमेंट करून सांगा तुम्ही कसे आहात. तर आज आहे सॅटर्डे, पंधरा नोव्हेंबर आहे आणि यांची सुट्टी आहे. तर आज खूप दिवसानंतर म्हटलं चला आज थोडंसं बाहेर फिरून यावं. आज हे म्हटले, रात्रीच म्हटले मला हे, गाडी जाऊ द्या आधी थांबा. तर रात्रीच म्हटले मला हे की थोडंसं जाऊयात आपण, थोडं सकाळी थोडंसं मस्त थोडंसं नाश्ता करून येऊयात असं त्यांचं म्हणणं होतं. तर एक छोटीशी Long drive करायला चाललेलो आहोत खूप दिवसानंतर. मी तुम्हाला दाखवते, दोघं जण बसलेत गाडीवर. तर बघा इथं थंडी प्रमाणाच्या बाहेर थंडी वाढलेली आहे. काय आहे? थंडी अशी वाढली ना प्रमाणाच्या बाहेर, डेंजर थंडी अशी वाढली आहे. आणि एवढ्या थंडीमध्ये ही आम्ही जाणार होतो एकटं, आणि ही बघा आम्ही दोघंही जाणार होतो. तर हे आमच्यामधली हड्डी आलेली आहे उठून मधीच.
मधली हड्डी.
हम्म. <laughs> तर म्हटलं कशाला येईल उगाच एवढं सकाळ सकाळचं गाठ्याचं न्यायचं, पण अजिबात नाही ऐकत, उठली सकाळी सकाळी. हां तुला बरा आवाज येतो. हा म्हणजे चाललो आता, ही घरात आहे. अशा थंडीतच जायची मजा वेगळी असते. चला बाय. बापरे, प्रमाणाच्या बाहेर थंडी, प्रमाणाच्या बाहेर इतकी थंडी ना, बापरे डेंजर. म्हणजे शिमला मनालीला सुद्धा इतकी थंडी नव्हती, इतकी थंडी पडलेली.
दीदी,
हा ना, बघितलं का? बघायचं का? नाही सुरू झालं का? पण तुम्ही मागच्या वेळेस म्हटले ते ना मला. हो का? तो इथं सकाळचा व्ह्यू बघू शकताय. इतकी इतकी थंडी पडलेली, इतकी थंडी पडलेली ना, बापरे सांगू नाही शकत, इतकी डेंजर थंडी पडली आहे. आणि सकाळचा व्ह्यू आहे ना एकच नंबर, एकच नंबर.
तर आम्ही इथं आलो आहोत पार्कमध्ये.
मी एलिफंट घेऊन जाणार.
शिवण्या बघ, चल चल पुढे जाऊ.
पुढे खूप
नाव काय मी बघितलं नाही, पण इथं सगळे एक्सरसाइजला वगैरे येतात, वॉकिंग करायला येतात.
मी आली इथे आली आहे बघ.
कुठे आली इकडं? हो का?
बाप्पा, मी इथं आली आहे बघ.
मी नाव नाही बघितलं. काय नाव आहे तुझं? नाव काय आहे?
काय संभाजी पार्क आहे ना?
संभाजी पार्क आहे वाटतं ना. तर इथे वॉकिंग वगैरे सगळेजण एक्सरसाइज करायला येतात, भरपूर लोक आहेत. मलाच काळजी आहे. हा, शिव श्रेयाचा फोन आलता आता. मम्मी ती म्हटली येताना फ्रूट घेऊन ये, नाही का असं म्हटली मला.
हा,
फ्रुट्स घेऊन ये, फ्रुट्स. असे ती काय बोलली, जमलं तर येताना फ्रुट्स घेऊन ये. मम्मी पुढचं बोलायची आधी बाईने तो फोनच ठेवून दिला डायरेक्ट. काही इज्जतच नाही आपली. हे म्हणतात तू कशाला करते, तिला कशाला, तिला बरोबर कळतं तिचं खाणं पिणं. हे काय गेंडूळ
कुठे गेलो?
<laughs> ते तर खाली होता.
झेंडू.
मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय. सकाळी सकाळी छान वॉकिंग झाली, खूप Long drive करून आलो आणि इथे वॉकिंग करतोय. चल, छान वाटतंय, मस्त आहे. आणि कवळं कवळं ऊन पडलंय, थंडी थंडीमध्ये मस्त छान वॉकिंग करतोय. म्हणजे इथला परिसर आहे ना तो छान आहे. गार्डन पण आहे, वातावरण इतकं सुंदर आहे, झाडं आहे वरती.
मी गार्डन मध्ये
दुपारचं जरी आलं तरी इतकं म्हणजे गार वाटेल, सावली झाडांमुळे खूप छान वाटतंय इथे. जा जा, आम्ही इथे बसतो, इथे बसतो ना आम्ही. तिथे नको, तिथे जागा नाही, इथे जरा बरं वाटतंय. शिव हे बघ, इथे बसतो आम्ही इथे. हे बघा असा परिसर आहे इथला. रणगाडा काय नाही, टँक टँक म्हणता काहीतरी म्हणता वाटतं. आणि इथला सुंदर असा व्ह्यू आहे बघा, किती छान वाटतंय ना, म्हणजे मन प्रसन्न होतं असं सकाळी सकाळी मस्त फ्रेश वाटतंय. हे मला म्हटले चल आपण जाऊयात, रात्रीच मला बोलले होते आपण मस्त Long drive करून येऊ आणि माइंड फ्रेश होतं अशा वातावरणामुळे, थोडंसं घराच्या बाहेर निघालं का, तर त्यासाठीच आम्ही आलो आहोत. तर आता ही शिवण्या तिकडे खेळते, मी बसते इथे थोडीशी. काय म्हटले तुम्ही, कसलं झाड आहे हे?
सोनं, <laughs> मोठं सोनं आहे.
चला, अरे लयच मोठं सोनं आहे मग. चला, हे झाड कसलं आहे मला नक्की सांगा बरं का, मला पण जास्त एवढं माहिती नाहीये कसलं झाड आहे काय माहिती.
काय माहित कसलं झाड आहे ते.
अ त्याचे हे तर बघा ना, अरे त्याची मुळं बघा, जड बघा त्याची, बाबा ती पांगली केवढी ती वेड्यासारखी, कुठपर्यंत म्हणजे त्याने दुसऱ्या झाडाला त्यांनी कव्हर केलेलं आहे बघा.
पानं बघ केवढी मोठी मोठी.
त्या ते जड बघा, बापरे, मी असं पहिल्यांदा बघितलं. खतरनाक आहे हा जड त्याची बघा, कुठकुठं दुसऱ्या झाडाला पण त्याने कव्हर करून घेतलेलं आहे. भारी आहे. तर आता मी थोडा वेळ बसतो इथं आणि शिव खेळती तिकडे.
बरं बरं ठीक आहे, जाऊ दे. हा ना, मी तिला सांगितलं रात्री, मी सांगितलं होतं वहिनींना सांगून दे म्हणलं तुला, अं, थोडं कंपनी भेटणं होऊन जाईल तुझं. तिला काय लक्षात असं.
मला रात्री लक्षात नाही आलं.
हा सर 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 असं सर चालतो असं.
काय झालं, पाहुणे वगैरे आले होते काल जरा थोडेसे, तर मी विसरून गेले सांगायचं, म्हणजे नाही का गडबडीमध्ये पाहुणे वगैरे गेलेत आणि त्या गडबडीत सांगायचं विसरून गेले.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, जाऊ चल.
काय झालं
तो मला रात्री सांगितलं होतं, आम्ही आलो असतो.
मग? काय कुठे
तो तो गेला स्विमिंग पूलला. स्विमिंग स्विमिंगला सारखा स्विमिंगला जातो तो.
स्विमिंग पूलला? हो, एवढ्या गारठ्याचं?
हम्म.
आणि वय त्या कुठे?
तो इथं आहे घरी, पण आता एकटा येतो कसं येतो येतील आपण ते गाडी घेऊन गेला असेल ना.
अरे देवा, किती ना स्विमिंग पूल सारखा एकदम गारठ्याचा. तर मला ना काल ते पाहुणे वगैरे आले होते, संध्याकाळी गेले आणि सग मग जेवण वगैरे केले. आम्ही थोडंसं मार्केटला भाजी वगैरे घ्यायला गेलो आणि मग कसं झालं लक्षात नाही आलं माझ्या, विसरून गेले. मग म्हटलं सकाळी पण, मग आता सकाळी असं झालं, जो तो त्याच्या त्याच्या कामामध्ये असं सुट्टीच्या दिवशी असं होऊन जातं. पण आम्हाला बोलवायचं होतं खरं त्यांना, नवले भाऊ आणि त्या ताईंना, पण झालं नाही शक्य. आता काय करणार, जाऊ दे. <chuckles> नेक्स्ट टाइम नक्की आपण असं असं प्लॅन करू. ऑफिसचे जेवढे काही एक दोन जण आहेत ते सगळ्यांना बोलू आपण, सगळेजण नाश्ता करायला जाऊ.
हो, मी त्याला रात्री सांगितलं होतं, मेसेज टाक ग्रुपवर, ज्याला यायचं असेल त्याने सांगा म्हणा या
हा ना, पुढच्या वेळेस आपण करू असा प्लॅन.
आमच्याकडून नाश्ता म्हणा.
हा ना, <chuckles> पुढच्या वेळेस नक्की करू आपण. आपण सगळे ऑफिसचे सगळे मित्र वगैरे आहेत, माझ्या सगळ्या फ्रेंड आहेत ना.
इकडे यायचं संभाजी उद्यानात.
अ?
हा, संभाजी उद्यानात यायचं सकाळी सकाळी साडेसातला.
हो, संभाजी उद्यान इतकं सुंदर आहे ना, मन प्रसन्न अ, होऊन जातं खरंच.
हम्म, छान आहे.
आणि आपल्या एरियामध्ये ना असे उद्यान वगैरे नाही आहेत आता सध्या. आता काय काय माहिती, बनले तर बनले नशिबाने, पण इतकं छान असं वातावरण आहे ना.
म्हणजे सगळ्यांना एकत्र येतील रे, सगळे एकत्र येतील म्हणलं इकडं तुम्हाला.
अ काय? हो, सगळे इकडे एकत्र येतील.
सकाळ इथं गप्पा होतील साडेआठ पर्यंत गप्पा, नऊ वाजेपर्यंत गप्पा मारायला, नऊ वाजता नाश्ता नाश्ता करून घरी जायचं.
नाश्त्याला जायचं. हो ना. अ, तेवढंच एक माइंड रिलॅक्स होतो फ्रेंडमध्ये राहून. काय ते घरामध्ये नाही का नको-नको त्या गोष्टी डोक्यामध्ये घुसतात. त्यामुळे नाही का फ्रेंड्समध्ये बाहेर थोडंसं निघालं का थोडंसं माइंड फ्रेश होतो आणि आपल्या तब्येतीसाठी, आपल्या हेल्थसाठी ते सगळ्यात बेस्ट आहे. काय वाटतं तुम्हाला? तुम्ही थोडेसे काही हेल्थ टिप्स सांगा ना, काय वाटतं?
मग मग काय नाही, टाईमवर जेवा.
काय होतं बोला ना.
महत्वाचं आहे हेल्थ टिप लय माझ्यापेक्षा हुशार हुशार लोक आहे, त्यामुळं सगळ्यांना माहिती आहे स्वतःची काळजी कशी घ्यायची.
तुमचं रुटीन. <laughs> हां.
तर टाईमवर जेवा, टाईमवर झोप काढा बस, आणि मेंटली स्ट्रेस घेऊ नका.
<chuckles> मेंटली स्ट्रेस घेऊ नका. फ्रेश राहा, आनंदी राहा. जी गोष्ट तुम्हाला करू वाटते ना, त्या गोष्टी नक्की करा.
करा.
माहिती आहे का, त्याच्यातच आनंद आहे.
पैशा मागं पळू नका. पैसा पैसा काय नाही, पैसा आज आहे तर उद्या नाही आहे.
हं, खरंच आहे. मस्त जे वाटतं ना आपल्याला ते नक्की करा आयुष्यामध्ये.
आणि एक दिवस असं येईल की पैसा असेल भरपूर पण तुम्ही करू शकत नाही.
असं. आणि करू शकणार नाही. हां, ते पण एक बरोबर आहे बरं का. तो पण एक आहे. काल आता ते पाहुणे आले होते ना, ते आम्हाला म्हटले, "यार तुम्ही ब जावा, जावा नाही का, खूप छान राहतात नाही का." असं ते बोलले सगळे म्हणजे त्यांना फार आवडलं. मग तुमचं बॉन्ड म्हणजे पैसा मॅटर नाही करत. ते खूप छान बोलले, म्हणजे मला फार आवडलं. ते म्हणतात पैसा मॅटर नाही करत आणि तुम्ही जे राहताय ना, ते खरंच खूप बेस्ट आहे म्हणे. त्यांनी डायरेक्ट किती वेळा त्यांनी असं-असं केलं, खरंच खूप छान आहे म्हणे तुमचं नाही का.
मस्त राहतात. म्हणजे तुम्ही तुम्ही छान डिसिप्लिननी सगळ्या गोष्टी पण आता जेवण वगैरे पण केले तर सगळं पद्धतशीर असं सगळं व्यवस्थित आम्ही वाढून वगैरे दिलं, म्हणजे त्यांना फार आवडलं नाही का आमच्या इथे. तर तेच म्हणते आयुष्यामध्ये मस्त हसून खेळून राहायचं, दुसरं काही येत नाही सोबत. नको त्या निगेटिव्ह थिंकिंग सोडायच्या, मस्त हसून खेळून राहायचं, हॅपी राहायचं.
आयुष्य आयुष्य छोटं आहे <laughs> आणि त्या आयुष्यात तुम्ही रडत बसला, तुम्ही कुडत बसला, पैशाच्या मागं पळत बसला तर तुमच्याकडं हा पैसा गरजेचा आहे, पण एवढं बी गरजेचं नाही आहे <laughs> की आपला जीव जीव धोक्यात घालून किंवा जीवाला मारून काहीतरी कर करू शकाल तुम्ही.
छोटं आहे. हम्म. हा, बरोबर आहे.
चालेल.
तर चला मग आजचं थोडंसं काय म्हणतात <laughs> ज्ञान का <laughs> मी हा मिरची भाकरी खा पण सुखात राहा.
हा मिरची मिरची भाकरी खा पण सुखात राहा.
हे मी फक्त माझी एक आवड आहे म्हणून करते बरं का, नाही तर तुम्ही म्हणशाला मग तुम्ही कशाला युट्यूबला व्हिडिओ बनवतात, असं नाहीये, कमवण्यासाठी तर नाहीये.
नाही कमवण्यासाठी बिलकुल नाही, नाही तर आता पण भरपूर कमवलं असतं आम्ही.
हे मला माझं सेल्फ मला आवड होती.
आम्ही यूट्यूबकडून एक रुपया सुद्धा घेतला नाही आतापर्यंत आणि कमवलं सुद्धा नाही.
नाही अजून युट्यूब कडून आम्ही एक रुपया सुद्धा नाही कमवलं पण नाही, पण ही एक माझी आवड होती म्हणून यांनी ती जोपासली. ती मला म्हटले तू कर, तुला आवडतं ना तू कर. हे फक्त माझी आवड होती, मला आवडतं करायला. मला मी पहिल्यापासून आहे, म्हणजे मुली लहान होते ना तेव्हा मी नॉर्मल असे व्हिडिओ व्हिडिओ काढत राहायचे त्यांचे.
नाही जा खेळ तू.
माझे इतकं हार्ड डिस्कमध्ये भरलेले आहेत ना, मी कधी जर जमलं तर शेअर कराल बरं का, असं सांगत नाही.
अरे मी बसलोय ना आम्ही सोबत. जा.
पण ना खूप असे लहानपणी मी त्यांच्या व्हिडिओ काढणं, मला ते आधीपासून आवड होती. मी केरळला पण गेले होते ना, तर तेव्हा सुद्धा मी व्हिडिओ वगैरे बरेचसे असे छोटे छोटे क्लिप शे शूट केलेल्या होत्या. मला आवड होती म्हणून मग ती त्यांनी आवड माझी जोपासली.
ए नको शू आतमध्ये नाही, शू शू आतमध्ये नाही.
बस दुसरं काही कारण नाही आहे, एवढंच आहे की आम्हाला आवडतं जास्त व्हिडिओ वगैरे काढायला मला फार आवडतात.
जा ना खेळ ना तू.
तर चला आता शिवण्या खेळती, त्याच्यानंतर हे म्हणताय थोडंसं काहीतरी नाश्ता करूयात. आम्ही आलो होतो Long drive ला, नाश्ता तर म्हणतच होते हे, पण मग बघू चला आता कुठेतरी नाश्ता करूयात, अ, टिळकला काही कुठेतरी. हे जे ऑफिसमधून रोज जातात ना ऑफिसला, तेव्हा हे सगळे फ्रेंड्स आहेत ना, ते नाश्ता करतात अ, मिळून नाही का, असं एक अन्नाचे पोहे जसं मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवले ना, आणि अजून एक टिळक, असे दोन तीन असे त्यांचे पॉईंट आहे. मग सगळे मित्र फ फ्रायडेला वीकेंडला नाही का असं नाश्ता वगैरे करतात. तर हे म्हटले चला आता ह्यावेळेस तुला पण घेऊन जातो, लास्ट टाइम पण आणलं होतं त्यांनी मला. तर चला मी आता जास्त नाही गप्पा मारत, बोर नाही करत तुम्हाला. हळूहळू हळू, जास्त जोरात नका फिरू.
पप्पा फिरवा.
ए नको, जोरात नको, वॉमिटिंग होईल.
मला नाही होत वॉमिटिंग. फिरवा ना.
बस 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 पैसा थांबू दादा ये.
तो आहे ना हा खूप सुंदर वाटतो ह्या गार्डनचा मला, हा म छान वाटलं जरा, नारळाची झाडं वगैरे नाही का, अशी खूप सुंदर वाटतंय. आपण पुढून घेऊ थोडंसं, पुढं गेले की मी पुढून तुम्हाला एक दाखवेल थोडंसं त्याचा पॉइंट. मस्त वाटतंय. चला जायचं का? चला जायचं का?
नाही, मला तिथंच खेळायचंय.
चल चहा घेऊ ना जरासा, चहा पिऊ ना.
तिथं चहा भेटतो, भारी भेटतो.
चला की मग, चल शिव.
एक
शिवण्या रमली आहे, शिवण्या नको म्हणती जायचं. आणि मला लागली चहाची तलब. चहाची तलब नाही जास्त, पण थोडंसं पिऊ वाटतंय. काय म्हटली? हां, वापस येऊ. <laughs> जवळ आहे का? चा आता आम्ही चाललो आहोत चहा प्यायला, नाश्ता करायला.
चहा प्यायला.
इकडे बघ.
इथे ना मेट्रो स्टेशन आहे आणि इथला इथला पण व्ह्यू छान आहे बरं का. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या साईडला आहे ना मेट्रो स्टेशन आहे आणि इथं बघा किती सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत. छान वाटतं इथलं व्ह्यू. ओ
फुल.
फुलं, माझ्या बाईला फुलं फार आवडतात आणि किती सुंदर आहे बघा. किती सुंदर आहे ना इथला व्ह्यू.
नारळाचं पाणी.
तर आम्ही आलो आहोत हाय डोसा हे आणि इथं नेहमी नाश्ता करतात. काय खायचं?
काय खायचं तुला? पोहे.
तिलक, मी टिळक टिळक म्हणते.
हा, तुला केलं.
तिलक आहे तिलक.
हा, तेच केलं.
तुम्ही इथे येता का दररोज नाश्ता करायला? म्हणजे रोज नाही, फ्रा वीकेंडला, वीकेंड.
फ्रायडे वीकेंडला.
हा ना. ते सगळे फ्रेंड आहेत ना इथं, दरवेळेस वीकेंडला इथे नाश्ता करतात. म्हणजे इथेच नाही, पण कधी कधी अन्नाजला पण जातात. ते इथलं आपण ह्यावेळेस टेस्ट करून बघूयात. दरवेळेस येतात हे इथे नाश्ता करायला, आता आपण पण टेस्ट करून बघूयात कसा आहे इथला नाश्ता.
डोसा.
सो इथं
हे बघ, इडली आहे, उपमा आहे, मिसळ आहे, पोहे आहे, साबुदाणा वडा आहे, खिचडी आहे, साबुदाणा खिचडी आहे.
हा ना साबुदाणा वडा एक घेता.
वडा, साबुदाणा वडा.
पहिले पहिले एक साबुदाणा वडा आणतो पहिले.
ते गेले साबुदाणा वडा आणायला. आम्ही सुरुवातीला साबुदाणा वडा ॲड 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 नाही सॉरी घेतला आहे. तर हे म्हणताय बघू सगळं थोडं थोडं टेस्ट करून बघूयात. स हे आहे इथला तिलकचा इथला नाश्ता.
इकडे शोध.
स्माईल करा की.
पाहिजे हॉटेल मला
तर आम्ही टिळकचा पहिले साबुदाणा वडा ट्राय करतोय. आहे ठीक आहे, ओके, नाही म्हणा, नो प्रॉब्लेम.
अजून काय चांगलं आहे? शिव बाप्पा फ्रुटी देत आहे. शिवने घेतली फ्रुटी आणि आम्ही करतोय साबुदाणा वड्याचा. आता यांना काय खायचंय काय माहिती, पॅटीस आणि पोहे खायचे बहुतेक यांना नाश्त्याला. ते गेले पॅटीस आणि पोहे आणण्यासाठी. कसं आहे? चांगलं आहे? काहीतरी दे.
हम्म, चांगलं.
हा पॅटीस आहे का?
हम्म.
छान आहे. तो नाही का स्पंज आला असेल ना. तर आम्ही आलो डोसा खायला. तर आता आम्ही आलो इथे नाश्ता. तर इथे ना सगळं खाऊगल्लीसारखंच आहे. डोसा सगळं नाश्ता सकाळचं सगळं काही इथं भेटून जाईल. आणि हा जो एरिया आहे सगळे बॅचलर मुलं वगैरे इथं येतात. आणि आम्ही इथं डोसा खायला आलो आहोत आता. जे शिकाऊ मुलं असतात ना बॅचलर, तर ते सगळे मुलं इथं नाश्ता करायला त्यांची सोय होऊन जाते इथं. सो आता आम्ही पण इथं नाश्ता करून घेतो. काय आमचा डोसा आलेला आहे. हा कुठला आहे? बटर बटर मसाला डोसा आहे.
बटर मसाला होता.
वा काय डोसा आहे. कसा आहे? मसाला आहे ना तो
हम्म.
चहा आणलाय साहेबांनी. अरे एवढंच चहा
पिऊन बघ, अजून पिऊ.
काय तुम्ही <laughs> चहा बघ केवढा आहे. तर आम्ही सुरुवातीला ना आधी थोडासाच एका ग्लासमध्ये हाफ हाफ करून घेतला होता, पण तो आवडला थोडासा मला. त्यांना म्हटलं अजून एक घेऊन या. मग हे आधी घेऊन आले अजून एक पुन्हा.
चहा छान आहे, मस्त आहे. म्हणजे यांना जसं पाहिजे ना, खूप कमी गोड, व्यवस्थित अशी चव पण छान. तर आता चहा घेतो आणि आम्ही निघतो आमच्या घरी. सो आम्ही नाश्ता केला आता मस्तपैकी आणि आता आम्ही चाललो आहोत घरी.
हे बघ,
चलो.
हे बघ, एकच मिनिट थांब.
श्रेयाला काही ते फ्रूट वगैरे घेऊन जायचे. श्रेया दुसरं काही खात नाही, त्यामुळे ती म्हटली की मला फ्रूट्स वगैरे घेऊन या. सो तिला आता फ्रूट घेतो.
मी पुढे बसेल.
दाग नाही कुछ नहीं, एकदम फ्रेश है.
डेढ़ सौ करो, दे दो.
नहीं.
तर आम्ही श्रेयाला ना इडली घेण्यासाठी आलेलो आहोत इथं आणि आपलं घर आहे इकडनंच जवळ. ते तिला इडली घेतो. आम्ही नाश्ता केला आहे, श्रेयाला आता इडली घेऊन मग घरी जातो. काय आता हिचं का तोंड लटकलं? आम्ही एवढं सगळं खाल्लं पण शिवण्याने अजिबात खाल्लं नाही. आणि आम्ही श्रेयाला वडा इडली घ्यायला आलेलो आहोत. ए काय हात नको लावू. ए किती फिरून आणलं तरी ना आमच्या बाईचं तोंड लटकतच. चला आता आम्ही चाललो घरी. श्रेयाला घेतलंय. श्रेया घे idli. So finally long drive करून आम्ही घरी आलेलो आहोत. मस्त वाटलं.
Long drive म्हणजे कुठं?
तिलक पप्पा तिथं वीकेंडला नाश्ता करतात ना सगळे त्यांच्या ऑफिसचे फ्रेंड, तिथं गेलो होतो नाश्ता करायला.
हां, अन्नास किचन.
अन्नाला गेलो होतो मागच्या वेळेस, मागच्या वेळेस केला होता त्याचा व्लॉग. आम्ही क्वार्टरला गेलो होतो त्यावेळेस केला होता ना. आणि नाही अन्ना नाही,
पप्पा अन्नाला गेले होते.
तिलक
यावेळेस पप्पांनी दुसरा पॉईंट दाखवला त्यांचा, म्हणजे जिथं नाश्ता करतात ना तो पॉईंट आम्ही बघितला आणि तिथं नाश्ता केला. छान वाटलं. तिकडचा डोसा आहे ना म्हणजे वेगळाच होता, म्हणजे चव त्याची आहे ना ती वेगळीच होती.
हैदराबादी डोसा.
हैदराबादी होता. आणि नेहमी आपण डोसा खातो ना प्रत्येक ठिकाणी एकच चव असते ना, त्याचा तो मसाला पण वेगळा होता.
नाश्ता करून करून तुम्ही नाश्ता नाश्ता करून करून तुम्ही डोसाच खाल्ला
नाही सगळं खाल्लं.
हां पोहे खाल्लं, हो, म्हणजे सगळं ट्राय केलं.
साबुदाणा वडा, पोहे.
साबुदाणा, पोहे, पॅटीस, डोसा.
आणि बोलले वॉकिंगला गेले, वॉकिंगला गेले.
नाही, रॉकिंग मी मी कुठे बोललो वॉकिंगला गेलो?
श्रेयाला जाताना सांगितलं तर वॉकिंगला चाललो आहे आम्ही, पण यांनी मग लॉंग ड्राईव्हला नेलं आणि मस्त फ्रेश वाटलं. आत्ता पावणे दहा वाजले आहेत, आम्ही घरी आलेलो आहोत. तरी आमच्या बाईचं तोंड फुगलेलं आहे. एवढं फिरून आणलं तरी तोंड बघा ते किती फुगलंय. नाही मॅगी नाही, फल खा.
नाही खायचे,
शेंगदाण्याचं लाडू घरामध्ये, टोस आहे, बटरे सगळे.
मी नाही खाणार.
बघा असं ज्या ज्याला जास्त भेटतं ना ते असे करतात. चला आता फ्रेश होते, आवरते. तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी या ब्लॉगमध्ये मिनी ब्लॉग पण तयार करायचा प्रयत्न केला आहे, तर त्या ब्लॉगला पण जास्त करून सपोर्ट करा. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर चला मग बाय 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 बाय. अगं बोल की जरा हसून. हां मग म्हणतील अरे शिव हसत पण नाही काय नाही. हां चला बाय बाय.